नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटकदार अशी Vegetable Frankie कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते, भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लहान मुलांना सुद्धा ही फ्रँकी अगदीच तुम्ही देऊ शकता. बघू शकाल किती सुंदर झालेली आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर आता इथे परातीमध्ये साधारण एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण गव्हाच्या पिठाचीच पोळी करणार आहोत, मैद्याचा वापर अजिबातही करणार नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि जशी पोळीला आपण कणिक मळतो की नाही, अगदी तशीच कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. अजिबातही कुठेही मैद्याचा वापर ह्याच्यामध्ये होणार नाही, ह्याच्यामध्ये कुठेही मेयोनीजचा वापर होणार नाहीये. तर आता बघू शकाल छान असा सॉफ्ट गोळा मळून झाला की थोडासा तेलाचा हात लावायचा आणि परत एकदा कणिक मळून घ्यायची. तर आता छान सॉफ्ट कणिक मळून झाली की यावरती एक कपडा ठेवूयात आपण, स्वच्छ कपडा ठेवायचा आणि वीस मिनिटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आता फ्रँकीसाठी लागणारं डीप तयार करून घेऊयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठ भरून कोथिंबीर, एक हिरवी मिरची यामध्ये मी घालतीये. त्यानंतर इथे आता मी चार ते पाच तास साधारण सात ते आठ काजू आणि दोन टेबलस्पून साधारण खरबुजाच्या बिया घेतलेल्या आहेत, त्या भिजवून घेतलेल्या आहेत. तर हे काजू आणि या खरबुजाच्या बिया यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर आता यामध्ये एक मोठा चमचा भरून शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस घालायचा. त्यानंतर दोन मोठे चमचे यामध्ये आपल्याला टोमॅटो केचप घालायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून आणि हे व्यवस्थित आपल्याला स्मूथ असं मिक्सरला फिरवून घ्यायचंय. काजू आणि ज्या खरबुजाच्या बिया घातल्या त्याच्यामुळे एकदम ह्याला मेयोनीजची टेस्ट कशी असते ना, अगदी तशीच टेस्ट येते. तर बघू शकाल छान असं हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही कोथिंबीरीचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. मी कोथिंबीर जास्ती घातली आहे म्हणून ह्याचा हिरवा कलर आलेला आहे. तर मस्त असं हे डीप आपलं बनवून तयार झालं. आता यामध्ये कढई गरम होण्यासाठी ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलं, यामध्ये चार ते पाच लसूण बारीक चिरून यामध्ये घालतीये. त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेला जो स्लाइस केलेला उभा उभा कांदा आहे तो घालायचा. त्यानंतर भाज्या यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. एक सिमला मिरची उभी चिरून घेतली आहे ती घालूयात. त्यानंतर इथे मी गाजर घेतलेला आहे, गाजरसुद्धा असं उभं उभं व्यवस्थित चिरून घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये पानकोबी घालायची, जी पातळ पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो उभा चिरलाय, पण त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत.
आता हे सर्व भाज्या घालून झाल्या, मिक्स करायचं आणि अजिबातही भाज्या मऊ पडता कामा नयेत. इथे आपल्याला भाज्यांचा क्रंच तसाच शिल्लक ठेवायचा आहे. त्यानंतर पन्नास ग्राम पनीर अशा छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कट केलेलं आहे ते घालून घेतलं. त्यानंतर आता एक एक चमचा भरून यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे. त्यानंतर एक चमचा भरून चिली फ्लेक्स घालून झालं की यामध्ये एक चमचाभर मिक्स्ड हर्ब्स यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. अतिशय सुंदर चव लागते या भाज्यांची जेव्हा आपण हे फ्रँकीमध्ये घालू. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर एक चमचा भरून साधारण टोमॅटो केचप यामध्ये मी घालतीये. त्यानंतर एक चमचा भरूनच यामध्ये शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस घालतीये. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित हे. वा, काय सुंदर ह्या भाज्या दिसतायत, बघू शकाल. भाज्यांचा क्रंच अजिबातही जाता कामा नये. तर ह्या भाज्या साधारण दोन ते तीन मिनिटंच मी परतून घेतलेल्या आहेत. तर आपल्या भाज्यांचं स्टफिंग बनवून तयार झालं. बाजूला ठेवून घेऊयात, संपूर्ण गार करून घेऊयात. आता इकडे आपली कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. परत एकसारखी करून घेऊयात आणि ह्यातून छोटे छोटे गोळे काढून घेऊयात. तुम्हाला फ्रँकी कितपत मोठी हवी आहे, छोटी हवी आहे त्या हिशोबाने. आता हा एक गोळा घ्यायचा, गव्हाच्या सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा, पोळपाटावरती ठेवून घ्यायचा आणि शक्य होईल तेवढी पातळसर पोळी आपल्याला ह्याची लाटून तयार करायची आहे. हे बघा, फ्रँकीची पोळी पातळसर लाटणं अतिशय गरजेचं आहे. आता पोळी लाटून झाली, गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, त्यावरती ही पोळी घालून घेऊयात आणि ही पोळी आपल्याला साधारण सेवन्टी टू एटी पर्सेंटच फक्त भाजून घ्यायची आहे, संपूर्ण अजिबातही भाजायची नाही. फक्त थोडेसे डाग पडले पाहिजे इतपतच ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकाल थोडे बबल्स यायला लागले की पोळी पलटवून घ्यायची आणि अलटून पलटून सेवन्टी टू एटी पर्सेंटच पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकाल थोडेसे डाग आलेले आहेत आणि पोळी आपली भाजून तयार झाली. ठीक आहे, इतपतच भाजून घ्यायची. आता या पोळीवरती ही पोळी संपूर्ण गार करायची आणि या पोळीवरती आपल्याला हे जे आपण डीप तयार करून घेतलंय हे डीप संपूर्ण पोळीवरती व्यवस्थित लावायचंय. इथे तुम्हाला कोणताही सॉस लावण्याची अजिबातही आवश्यकता नाहीये. ह्या डीपमध्ये सर्व आपण घातलेलं आहे त्याच्यामुळे त्याची चव छान उतरते. आता ह्या भाज्यासुद्धा व्यवस्थित गार झाल्या की मधोमध हे भाज्यांचं मिश्रण घालायचं. काय सुंदर ह्या भाज्या दिसतायत, बघू शकाल इथे तुम्ही. लहान मुलांना तर ही फ्रँकी एकदम आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे डीप करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता भाज्या घालून झाल्या की यावरती चीज मी खिसून घालतेय. प्रोसेस चीजचा मी वापर केलेला आहे इथे. छान असं हे चीज आपल्याला यावरती खिसून घालायचंय. वा, काय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय अक्षरशः. वा, जबरदस्त. आता चीज संपूर्ण यावरती खिसून झालं. तुम्हाला कितपत आवडतं चीज त्या हिशोबाने. त्यानंतर यावरती थोडंसं मी टोमॅटो केचप घालतीये.
टोमॅटो केचप घालून झालं की यावरती थोडासा चाट मसाला भुरभुरवून घ्यायचा मस्त. त्यानंतर आता ही फ्रँकी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही फ्रँकी आपल्याला क्लोज करायची आहे, बंद करून घ्यायची आहे. आणि हे जे आतलं स्टफिंग आहे थोडंसं आत ढकलायचं आणि ही आपली फ्रँकी इथे बनवून तयार झालेली आहे. आता भाजायला घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, त्यामध्ये थोडंसं आपल्याला बटर घालून घ्यायचे. बटरचाच वापर करा, बटरची चव अतिशय फ्रँकीमध्ये सुंदर उतरते. आणि ही जी आपण फ्रँकी करून घेतलेली आहे ती यावरती घालायची आणि छान अशी अलटून पलटून आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत बाहेरचं आवरण तोपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकाल छान अलटून पलटून भाजून घेते आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि सुवास अतिशय सुंदर येतोय. तर अलटून पलटून छान अशी ही फ्रँकी इथे मी भाजून घेतेय आणि छान असं आवरण ह्याचं आता क्रिस्पी झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात भाजून झाल्यानंतर. तर इथे आपली Vegetable Frankie बनवून तयार झालेली आहे. काय सुंदर दिसतीये बघू शकाल. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.